आपण पाहत आहात महाड तालुक्यातील लोकप्रिय न्यूज चॅनल माझे महाड.
महाड शहरातल्या दस्तुरी नाका परिसरात चौदा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी नामदार भरतशेठ गोगावले यांच्या प्रमुख उपस्थित भव्य पक्षप्रवेश सोहळा पार पडला. या सोहळ्यात रोहित गोईलकर, त्यांची पत्नी पूजा गोईलकर आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी शिवसेनेत जाहीर प्रवेश करताच राजकीय वर्तुळात चांगलीच खळबळ उडाली. जगताप कुटुंबियांना हा आणखीन एक मोठा राजकीय धक्का असल्याचं स्पष्ट दिसत आहे. ब्युरो रिपोर्ट, माझे महाड, रायगड.
करावी लागत नाहीये. एक दिवस आड का नाही, पण प्रत्येकाच्या घरामध्ये त्या ठिकाणी पाणी दिलं जातंय. आणि निश्चितपणे आम्ही महाडकर, आता पाण्याचा विषय निघाला म्हणजे पुराचा पण विषय त्या ठिकाणी निघाला पाहिजे, कारण आम्ही महाडकर प्रचंड या पुराच्या पाण्याला वैतागलो होतो, पण आपण त्यामध्ये देखील अतिशय मोठा निधी या ठिकाणी आणला आणि गाळ काढण्याचं काम या ठिकाणी मोठ्या प्रमाणात करून घेतलं. त्यामुळे महाड शहरामधला जो काही येणारा पूर होता तो देखील या ठिकाणी गेले तीन वर्ष थांबलेला आहे. त्याबद्दल देखील आपले निश्चितपणे या ठिकाणी आम्ही आभार व्यक्त करतो. त्याचबरोबर एक नाही अनेक कामं, आता शेठ आमच्या इथं कादळपुरा असेल, सरेकडे असेल, आमच्या महिलांना आठवत असेल की खड्ड्यातून त्यांनी त्या ठिकाणी पाणी भरलेलं आहे आणि निश्चितपणे त्यांना देखील आनंद होत असेल. मग आपले दस्तुरी नाका असेल, सरेकडे असेल, की आज आम्हाला पाणी टंचाईमध्ये एक टाइम का नाही पण आमच्या घरामध्ये पाणी येतंय. शेठ निश्चितपणे आपले आभार या ठिकाणी आम्ही सातत्याने मानावे तेवढे थोडे आहेत. कोविडमध्ये लसीकरणाचा फार मोठी अडचण होती, त्यामध्ये देखील आपल्या आशीर्वादाने आम्ही प्रत्येकाचं लसीकरण त्या ठिकाणी करून घेऊ शकलो. त्याचबरोबर आपण महाडमध्ये जो महापूर आला त्यानंतर देखील फार मोठ्या प्रमाणात आपल्या माध्यमातून, शिंदे साहेबांच्या माध्यमातून या महाड शहरामध्ये जे काही यंत्रणा आपण आणली आणि महाड शहर पंधरा दिवसातच या ठिकाणी जसं होतं तसं महाड शहर आपण आपल्याला आम्हाला करून दिलं, त्याबद्दल देखील आपल्या या ठिकाणी निश्चितपणे आपले आभार मानतो.
असं आहे की सर्वच महाडकर नागरिकांनी यावेळेस ठरवलेलं आहे की हा जो काही बदल आहे, गेल्या चार वर्षामध्ये जी विकासाची गंगा या महाड शहरात चालू आहे, त्यामुळे सर्व महाडकर नागरिकांनी यावेळेस ठरवलेलं आहे की या महाड शहरामध्ये बदल घडवून आणायचे आणि शिवसेनेच्या ताब्यात ही महाडची नगरपालिका द्यायची आहे. मित्रांनो, आपल्या सिद्धेशनी सांगितलंच आहे की या महाड शहरात किती कामं साहेबांच्या माध्यमातून झाली. साधारणपणे साडेतीनशे चारशे ते चारशे कोटीची कामं या महाड शहरात माननीय नामदार साहेबांच्या माध्यमातून या प्रशासकाच्या काळामध्ये झाली. आणि त्याच्या तुलनेमध्ये जर का आपण पाहिलं तर गेल्या पाच वर्षामध्ये काय कामं झाली?
एक नगरपालिकेची इमारत सोडली तर काहीच कामं आपल्याला प्रामुख्याने ह्या महाड शहरामध्ये झालेली दिसत नाहीत आणि ती पण ज्या फंडातून झाली त्या फंडातून अतिशय चुकीच्या माध्यमातून ही इमारत झालेली आहे आणि ती पण अर्धवट अवस्थेत आहे. असं म्हटलं म्हटलं तर तुमच्या लक्षात येईल की काय कुठल्या पद्धतीने कामं ह्या महाड शहरात झालेली आहेत.
आम्ही जगताप कुटुंबियांसोबत निष्ठेने काम करत राहिलो. दोन वर्षापूर्वी नाना जगताप यांनी आम्हाला शब्द दिला होता, फिक्स उमेदवारीचा शब्द दिला होता आणि फिक्स उमेदवारी असताना सुद्धा आम्ही इथे का आलोय याचा प्रश्न सगळ्यांना पडलाय. त्याचेच कारण आम्ही सांगणार आहोत. त्याचं कारण म्हणजे जेंट्स उमेदवार जो त्यांचा फिक्स होता त्यांनी इथे वॉर्डात फिरताना दुसऱ्या उमेदवाराला घेऊन फिरत होते. वाढदिवस असो, सत्कार असो किंवा अजून काही कुठला कार्यक्रम असो, वॉर्डात घेऊन फिरताना ते दुसरा उमेदवार करत होते. आणि गमतीचा भाग म्हणजे त्या उमेदवाराला सुद्धा त्यांनी डिक्लेअर केलेलं नाही, त्यांनी कोणी तिसऱ्यालाच डिक्लेअर केलं. तसेच त्यांचे नेते धनंजय देशमुख यांनी एक नवीनच भाकीत केलं. ते भाकीत म्हणजे ते रोहितला म्हणाले, रोहित अरे जरा तू थांब, गेल्या वेळेला जे काय ॲग्रेशन तू दाखवलंय ते या वेळेला दाखवू नकोस. नगरपालिकेत जेव्हा आपली नगरपालिकेत आपली बॉडी बसेल त्या बॉडीत तू असशील असा त्यांनी त्यांना रोहितला सांगितलं. आता इथे एवढे दिग्गज आहेत राजकारणातले, तर मला त्यांनी सांगावं की उमेदवार तुम्ही फिक्स केला आहे, तुम्ही तिकीट दिलंय, उमेदवार निवडून निवडून येणार आहे, तर हे कसं शक्य आहे की तो बॉडीत बसेल? कॉप करून कसं घेता येईल त्याला? आणि सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे रोहन बडके माझा भाऊ, त्यांनी स्नेहल दीदींना एक मेसेज केला. तो मेसेज असा केला की तुम्ही उमेदवार जो जेंट्स उमेदवार जो तुम्ही दिलेला आहे त्याच्यासोबत तुम्ही लेडीजची सीट आमची डिक्लेअर करून टाका, म्हणजे जेणेकरून आम्हाला कामाला सुरुवात करता येईल. पण त्यावर दीदींचा आलेला हा रिप्लाय की मला हा विषय काही माहीत नाही.
गेले अनेक वर्ष इथे उपस्थित असलेले सर्वांना माहिती आहे, गेले अनेक वर्ष आम्ही त्यांच्यासोबत फिरतोय, त्यांच्या आमदारकीच्या प्रचारा प्रचाराला सुद्धा आम्ही त्यांच्यासोबत फिरलो. गेले तीन वर्ष मी सातत्याने त्यांच्यासोबत दिसतेय. आणि अशा आपल्या नेत्याला जर आपल्याबद्दल माहीत नसेल तर याला काय म्हणावं? इलेक्शनला रोहितनी चार लाख रुपये खाल्ले, इथे पटतंय का कोणाला? बरं, असं वक्तव्य ज्यांच्या जवळ त्यांनी केलं त्यांनी त्यांना उत्तर दिलं की आम्ही रोहितला लहानपणापासून ओळखतो, त्यामुळे जे उत्तर त्यांना द्यायचं होतं ते त्यांनी देऊन टाकलं. बरं, असो, हे इतकं असं घाणेरडं राजकारण ते करत असताना आमच्या समोर आल्यावर आम्ही जो विचार करत होतो त्याच्यावर आम्ही शिक्कामोर्तब केला. पण त्या यावेळेस दोन्हीही सीट जास्तीत जास्त मताने आणि नगराध्यक्ष पदाची उमेदवारी उमेदवाराला जास्तीत जास्त मताधिक्य आम्ही इथनं देऊ याची मी सगळ्यांना खात्री देते. या सगळ्यासाठी आपल्या सगळ्यांचं सहकार्य, आपल्या सगळ्यांची साथ आम्हाला हवी आहे.
तारखेला छाननी आहे, एकवीस तारखेला मागे घेण्याचा दिवस आहे. लगेच तुम्हाला चिन्हही मिळतील आणि प्रचार किती दिवसाचा राहतो ते पहा. आणि दोन तारखेला निवडणुका आणि तीन तारखेला तुमचा रिझल्ट. माझी नम्रतेची विनंती आहे माझ्या मतदार बांधवांना, भगिनींना, सगळ्यांना, कार्यकर्त्यांसहित, तुमच्या प्रभागामधली कुठल्याही, आता दहा प्रभाग झाले, वीस नगरसेवक झाले, एक नगराध्यक्ष आहे, कुठल्याही प्रभागातील अगदी त्या मोहल्ल्याच्या त्या टोकापासून जे कॅप्टन निवडच्या पुढपर्यंत जे काय पंचवीसशे नगर असेल आणि विसावाच्या टीपपर्यंत त्या संपूर्ण प्रभागांची ज्या विरोधकांचे प्रभाग आहेत त्याचाही विकास करण्याची जबाबदारी ही माझी राहील, हा माझा तुम्हाला शब्द आहे. म्हणजे लय दोन दिवसात घडामोडी झालेल्या आहेत. बऱ्याचशा बऱ्याचशा लोकांनी, काही विरोधकांनी उमेदवाऱ्या घेतल्या, परत केल्या, परत घेतल्या, परत चालू आहेत, बरेचसे उलटापालटी आहे. आणि जे काय विचार झाले, काय झाले हे आपण पाहिलेलं आहे. परंतु आज माझ्या मुस्लिम भगिनी, मुस्लिम बांधव तेही या ठिकाणी आलेले आहेत. शब्द आहे आमचा, मुस्लिम मोहल्ल्यातले असतील, आमची भीमनगरची दोघजन मंडळी असतील किंवा कुठल्याही जाती धर्माचे असतील, जोपर्यंत भरतशेठ आहे तोपर्यंत कोणालाही अडचण येणार नाही, हा माझा तुम्हाला शब्द आहे.
आज आमच्या पूजाताई आणि त्यांच्या असंख्य कार्यकर्त्यांचा, महिला भगिनींचा आज आपण पक्षप्रवेश पाहिला. गेल्या अनेक वर्षापासून आम्ही ताईची वाट पाहत होतो. मागच्या वेळेला थोड्या फरकाने आमची सिद्धेश पाटेकरांची सीट गेलेली होती, त्याची भर आता ताई काढून देणार आहे, तिने स्वतःच्या भाषणात सांगितलेलं आहे. आणि आजचा हा माझा तसा दुसरा पक्षप्रवेश आहे. आज कार्टे कंपनीचा त्यांचा पक्षप्रवेश झाला, काल भाई गोळे, शेखर महाडिक त्या कंपनीचा झाला, त्याच्या अगोदर प्रमोद महाडिक त्यांचा झाला, पिंट्या शिंदेचा झाला, असे अनेक पक्षप्रवेश झाले आपण पाहिलं. त्यानंतर दीपक चव्हाण त्यांचा झाला. महाड शहरामध्ये अत्यंत वातावरण आम्हाला अनुकूल होत चाललेलं आहे आणि आणखीन या चार पाच दिवसामध्ये अनेक काही पक्षप्रवेश होणार आहेत, ते तुम्ही पाहत राहणार आहात. परंतु आम्ही जे कामं केलेली होती त्या कामाची पोचपावती जनतेने देण्याचं ठरवलेलं आहे आणि म्हणून आमचे नगराध्यक्षांसहित सर्व नगरसेवक विजयी होतील हे आम्हाला खात्री आहे. आम्ही त्यांची तयारी केलेली आहे. जसं आम्ही भारतीय जनता पार्टी आणि आम्ही पहिले मिटिंग करून आम्ही ठरवलेलं होतं, परंतु त्यांच्या काही कारणास्तव किंवा त्यांच्या वरिष्ठ नेत्यांकडून काय त्यांना आदेश आलेले असतील आणि म्हणून करता गेल्या अनेक वर्ष भारतीय जनता पार्टी आणि आमची पारंपरिक युती होती हे आपण पाहिलं असाल, परंतु ह्या वेळेला त्यांना असं वाटलं असेल की वेगळ्या पक्षाबरोबर युती करून आपण काय करावं, हरकत नाही आहे. आम्ही त्यांनाही सामोरे जाणार आहोत आणि जनता दोन तारखेला दूध का दूध पाणी का पाणी करतो.